वाढत चाललेला दहा हजार प्रेक्षक सध्या आनंद घेत आहेत. अकरा पर्यंत पोहोचलेला आहे. सुटल्या विंजोरच्या महत्वपूर्ण गाड्या सुटल्या पायथ्यावरना. उजवीना बालाबाई सोबत शंभू आहे, तिकडे देखील डावीना सुंदर अशी गाडी पळते. वडवाळकरांचा लाडू, त्याच्यासोबत मुंबईचा काळीज मथुर पळतोय. चार बैल दोन जॉकी, कोण बाजी मारणार? बाजी कोणी मारली? आणि आता आलेला शर्यतीमध्ये उजवी साईड विजय. धन्यवाद. सुंदर असा रणसंग्राम आपल्याला पाहायला मिळाला. शारी बैल सुपर फास्ट आली. गावदेवी प्रसन्न, श्री गणेश प्रसन्न, अद्वय कृष्णा ठाकरे कांबा कल्याणकरांचा शंभू आणि त्याच्यासोबत भारतदादा म्हात्रे नागझरी पनवेलकरांच्या बाल्याबाय पाला गुलालाचे मानकरी. शरद मैत्रीपूर्वक होती. कोणी कुठल्या प्रकारचा आडावडा करू नका. दत्तू प्रसन्न आहे, गावदेवी प्रसन्न, दोनुशंकर सालुंके वसार यांचा रोबिट आणि बोलाशेठ म्हात्रे यांचा पक्ष गुलालाचा मानकरी शंभर पाच इनाम दिले. आणि गावदेवी प्रसन्न वडवली खुर्द मीर सागर पाटील सुंदर अशी गाडी पाहिली आजच्या मैदानात बिंजोरच्या गुलालाचे मानकरी आपलं अभिनंदन. सोळावा गाड्या सोळा चला.